नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. गुढीपाडव्याला कोणतेही वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड दागिने खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट व आकर्षक गिफ्ट मोफत मिळवा. मॅट घंटन किंवा वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड घंटन असो किंवा ठुशी किंवा कोल्हापुरी साज, या सर्व दागिन्यांवर मिळेल आकर्षक डिस्काउंट आणि आकर्षक गिफ्ट. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहरनगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, सत्तर नव्वद त्र्याहत्तर चौदा पंधरा.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नगरपालिकेची महापालिका झाल्यापासून आज तिसरा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावेळी विशेष म्हणजे आयुक्तांऐवजी जिल्हाधिकारी तथा महापालिकेचे प्रशासक अमोल येडगे यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी गतवर्षी तत्कालीन आयुक्तांनी सहाशे पंचवीस कोटीचं अंदाजपत्रक सादर केलं होतं, मात्र त्यात सुधारणा करून सातशे सत्तावन्न कोटीचं अंदाजपत्रक झालं होतं. यावर्षी आठशे सोळा कोटीचं अंदाजपत्रक सादर केलं असून यामध्ये बावीस कोटी पंचावन्न लाख रुपये शिल्लक दाखवले आहेत. अर्थसंकल्पात ई गव्हर्नन्स विभागासाठी दोन कोटीची तरतूद केली असून या आर्थिक वर्षात ई ऑफिस प्रणाली एक मे दोन हजार पंचवीस पासून संपूर्णपणे कार्यान्वित करण्यात येणार आहे. यामुळे कामकाजात गतिमानता आणि पारदर्शकता येणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संभाव्य निवडणुका लक्षात घेऊन निवडणुकीसाठी चार कोटी दहा लाख रुपयांची तरतूद केली आहे. महापालिकेच्या तेहतीस शाळांसाठी सोळा कोटी एकावन्न लाख रुपयांची तरतूद केली आहे. सर्वाधिक दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये पाणीपुरवठा विभागास दिले असून बांधकाम विभागासाठी एकशे सत्तेचाळीस कोटी बावन्न लाख, आरोग्य विभागास सत्तेचाळीस कोटी आणि आस्थापन खर्च चौऱ्याण्णव कोटीची तरतूद केली आहे. पी एम बस योजनेसाठी बारा कोटींची तरतूद केली असून सप्टेंबरपर्यंत या ई बस सुरू होतील. गतवर्षीच्या तुलनेत या वर्षीच्या अर्थसंकल्पात बारा टक्के उत्पन्न वाढ अपेक्षित धरली आहे. त्यामुळे शासनाला महसुली उत्पन्न वाढीबाबत सूचना केल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. महापालिकेत सरळ सेवा भरतीसाठी एक कोटी आणि त्यांच्या वाढीव वेतनासाठी सहा कोटी ब्याऐंशी लाखाची अतिरिक्त तरतूद केली आहे. महापालिकेच्या शाळांसह अन्य इमारतीवर सोलर पॅनल बसवून आर्थिक बचत करण्यात येणार आहे. गतवर्षीप्रमाणेच नियमित कर भरणाऱ्यांना यावर्षीही सवलत दिली जाणार आहे. त्यामुळे मालमत्ताधारकांनी वेळेत कर भरून या सवलतीचा लाभ घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे उपस्थित होते.